shankar mandekar मूळचा पैलवान असलेला आणि टोपीवाला आमदार म्हणून ओळख असलेला नेता. भोरमध्ये थोपटे कुटुंबाची पंचेचाळीस वर्षांची सत्ता उलथवून टाकली आणि मांडेकर जायंट किलर ठरले. मांडेकर निवडून आल्यानंतर कार्यकर्त्यांचाही उत्साह शिगेला पोहोचला आणि पेढे वाटले ते थेट हत्तीवरूनच. पण यामुळेच मांडेकरांचे उत्साही कार्यकर्ते अडचणीत आले. हत्तीवरून मिरवणूक काढणारे आणि हत्ती देणाऱ्या देवस्थानाच्या अध्यक्षाच्याही या प्रकरणात अडचणी वाढल्यात. मात्र ज्या मतदारसंघात पंचेचाळीस वर्षात पहिल्यांदाच एका साधारण कार्यकर्त्याने निवडणूक जिंकून दाखवली त्या मतदारसंघातल्या लोकांच्या एवढ्या उत्साहाचं नेमकं कारण काय, शंकर मांडेकरांची स्टोरी काय आहे, तेच या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा आणि आपण पाहत आहात स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, स्टोरी डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी रंगात आली होती. भोर येथील महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार संग्राम थोपटे यांची प्रचार सभा सुरू होती आणि त्या प्रचार सभेत काँग्रेसचे भोर तालुक्यातील एक नेते आपल्या भाषणात म्हणाले, कोण मांडेकर, काळा की गोरा तोही कोणी पाहिला नाही. त्यांच्या या वाक्यावर उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवून दाद दिली. पण याच शंकर मांडेकर यांनी भोर विधानसभेच्या निवडणुकीत विजय खेचून आणला. काँग्रेसच्या संग्राम थोपटे यांचा दारुण पराभव झाला. त्यामुळे कोण मांडेकर या प्रश्नाला राज्यातील एक जायंट किलर असं उत्तर मिळालं. मूळचे पहिलवान असणारे शंकर मांडेकर यांनी मुळशी तालुक्यातील चांदे गावाच्या सरपंच पदापासून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यानंतर ते जिल्हा परिषदेचे सदस्य बनले. शंकर मांडेकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख होते. पक्षातील फुटीनंतरही त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ दिली. अनेक दिवसांपासून त्यांची विधानसभेची तयारी सुरू होती. शिवसेनेकडून त्यांना तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात भोर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला आणि पुन्हा एकदा संग्राम थोपटे यांना तिकीट मिळाल्याने ते नाराज झाले आणि अपक्ष लढण्याची तयारी दर्शवली. मात्र अजित पवार यांनी त्यांना उमेदवारी देऊन त्यांच्या मागे ताकद उभी केली. त्यांना भोर विधानसभेचं तिकीट दिलं आणि शंकर मांडेकरांनी संग्राम थोपटे यांचा एकोणावीस हजार सहाशे अडोतीस मतांनी पराभव केला. भोर विधानसभा मतदारसंघ पुण्यातील महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. हा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. भोर विधानसभा मतदारसंघात एकोणावीसशे बासष्ट आणि एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये शंकर भेलके यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. त्यानंतर संग्राम थोपटे यांचे वडील थोपटे यांनी या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून एकोणावीसशे बहात्तर मध्ये निवडणूक लढवली आणि ते जिंकले देखील. तेथून त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये काँग्रेसच्या समर्थनाने संपतराव जेडे यांनी त्या मतदारसंघातून विजय मिळवला आणि थोपटे यांना पराभूत केलं. त्यानंतर एकोणावीसशे ऐंशी मध्ये अनंतराव थोपटे काँग्रेसच्या तिकिटावर या मतदारसंघातून निवडून आले. अनंतराव थोपटे यांच्यामुळेच भोर विधानसभा मतदारसंघाची स्वतंत्र ओळख बनली. एकोणावीसशे ऐंशी, एकोणावीसशे पंच्याऐंशी व एकोणावीसशे नव्वद या तीनही पंचवार्षिकमध्ये अनंतराव थोपटे हे आमदार झाले. मात्र एकोणावीसशे नव्याण्णवला पुन्हा राष्ट्रवादीच्या काशीनाथ खुटवड यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार चार मध्ये पुन्हा अनंतराव थोपटे आमदार झाले. नंतर विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेत भोर विधानसभेमध्ये वेल्ह्याच्या जोडीने मुळशी तालुक्याचा देखील समावेश झाला आणि तेव्हापासून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या तीनही विधानसभा निवडणुकात अनंतराव थोपटे यांचे पुत्र संग्राम थोपटेंनी या मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवली. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्याशी कायम राजकीय वैर असलेल्या थोपटे कुटुंबाकडे भोर विधानसभेची सत्ता अपवाद वगळता गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून होती. आजूबाजूच्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व असताना देखील त्यांनी कधी काँग्रेसची साथ सोडली नाही. मात्र यावेळेच्या निवडणुकीत एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील शंकर मांडेकर यांनी संग्राम थोपटे यांना पराभूत करत इतिहास रचला. पंचेचाळीस वर्षांपासून असलेल्या थोपटेंच्या वर्चस्वाला धक्का दिला. मुळशी तालुक्याचा भोर विधानसभा मतदारसंघात समावेश झाल्यापासून मुळशीकरांना स्थानिक आमदार नव्हता, त्यामुळे मुळशीकरच आमदार व्हावा ही मुळशीकरांची इच्छा होती. विशेषतः तालुक्यातील युवक व तरुण कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली. शंकर मांडेकर यांचा असलेला दांडगा संपर्क त्यांना उपयोगात आला. पक्ष न पाहता केवळ माणूस पाहून मुळशीकर नागरिकांनी शंकर मांडेकर यांना मतदान केलं. याचा प्रत्यय मतमोजणीच्या दिवशी आला. मतमोजणीला मुळशी तालुक्यापासून सुरुवात झाली होती. पहिल्या फेरीपासूनच शंकर मांडेकर आघाडीवर होते. मुळशी तालुक्यात एकूण दहा फेरी झाल्या आणि या दहाही फेरीत मांडेकर हे आघाडीवर होते. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत संग्राम थोपटे यांना मुळशीत अपेक्षित असलेलं मतदान झालं नाही, तर अपक्ष उमेदवार किरण दगडे यांनाही अपेक्षित मते मुळशी तालुक्यात घेता आली नाही. गेल्या दोन वेळा विधानसभा लढविणारे कुलदीप कोंडे यांना अनेक बूथवर तर दोन अंकी मतदान देखील झालं नव्हतं. मांडेकर यांच्या पत्नी सारिका पंचायत समिती सदस्य आणि सभापती होत्या. स्वतः शंकर मांडेकर हे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांनी या काळात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना भरभरून मदत केली होती आणि जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असलेला नेता अशी त्यांची ओळख निर्माण झाली आणि याच कार्यकर्त्यांनी त्यांची निवडणूक हातात घेतली. अवघ्या काही दिवसात मतदारसंघ पिंजून काढला. विविध जाती धर्माच्या नागरिकांनी त्यांना पाठिंबा दिला.
मुळशीकरांनीही भरभरून मते दिली. भोर व वेल्ह्यातील थोपटे विरोधकांनी ताकद दाखवली. त्यामुळे थोपटे यांना या तालुक्यातून अपेक्षित मते घेता आली नाहीत. विकास, सिंचन आणि ग्रामीण भागातील विकास कामे या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली गेली. खरं तर ही निवडणूक चुरशीची व्हायला हवी होती, मात्र एकतर्फी झाली आणि शंकर मांडेकर विजयी झाले. अखेर थोपटे यांचा गड ढासळला. अनेक वर्षांपासून विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या भोर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने शंकर मांडेकर यांचं नेतृत्व स्वीकारलं. भोर मतदारसंघातल्या लोकांना बदल हवा होता आणि तो त्यांनी करूनही दाखवला. शंकर मांडेकर निकालानंतर तीन महिन्यांनी पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यांचे कार्यकर्ते. उत्साही कार्यकर्त्यांनी हत्तीवरुन पेढे वाटले आणि प्रकरण चर्चेत आलं. मांडेकरांच्या विजयाचा उत्सव साजरा करणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकशे पंचवीस किलो पेढे वाटण्यासाठी हत्तीचा वापर केला. परिणामी वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत या सर्वांवरच गुन्हा दाखल झालाय. तुम्हाला मांडेकरांची स्टोरी आवडली असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.